अ, नमस्कार मंडळी, मी प्रणव बनसोडे उर्फ पी के. आज महिन्यातला तिसरा शनिवार आणि प्रावीण्य परिवारात होत असणाऱ्या अ, पाच शेर विशेष सादरीकरणासाठी परिवारातीलच अ, थोरल्या आयांचे शेर घेतो. अ, पहिला शेर घेतलेला आहे अ, परिवाराचा अ, पक्का खांब अ, सुधाजी नरवाडकर. अ, त्या म्हणतात, अ, वैधव्याचे दुःख सुनेचे पाहुनी श्वशूर तिळ तीळ तुटला, बाप होऊनी लेक अर्पिली दुसऱ्या सदनी सन्मानाने. त्यानंतर अ, दीपलक्ष्मी आजी वडापूरकर यांचा शेर घेतलेला आहे. पोरासाठी आयुष्याचे चंदन करते ती, सौख्यासाठी भगवंताचे चिंतन करते ती. त्यानंतर अ, माया तळणकर आजी यांचा शेर घेतलेला आहे. मृदू स्पर्श तो अजूनी स्मरतो बघ आईचा, पाठीवरती हात फिरवते ती मायेचा. त्यानंतर डॉक्टर तरुजा भोसले वळसंकर ताई यांचा शेर घेतलेला आहे. त्या म्हणतात, त्या कळीचे काय झाले जी कधी फुललीच नाही, बंद दारा आड होती ती कधी हसलीच नाही. आणि परिवाराच्या ॲडमिन शोभाताई वागळे यांचा शेर घेतो. संस्कारांना आज मुलाने जोपासावे एकच इच्छा, रीत चांगली अंगीकारुनी गुणी ठरावे एकच इच्छा. धन्यवाद.